आता भास्करनगर शिवसेना शाखेचं स्लॅबचं ओपनिंग करण्यासाठी इथं आलो असता मला असं कळालं ज्या महिला इथं जमा झाल्या आहेत आमच्या कार्यकर्त्या आणि सर्व भाग भास्करनगरच्या रहिवासी महिला आहेत तर यांनी मला असं सांगितलं का भिंडीपाडा भास्करनगर आणि बुवापाडा ह्या पर परिसरातलं राशन हा ब्लॅकमध्ये विकलं आहे आणि हे राशन आमच्या महिलांच्या ज्या अनपड महिला आहेत त्यांच्या अंगठी घेतले जातात आणि आम्ही तुम्हाला राशन देतो म्हणून सांगतात जिथं चार किलो राशन असेल तिथं एक किलो देतात आणि त्यांना परत पाठवलं आहे आणि जेवढं राशन हे सगळं ब्लॅकमध्ये अंबरनाथमध्ये विकलं आहे याच्यानंतर जर असं झालं तर अंबरनाथमधून भूतना भविष्य एवढा मोठा मोर्चा आम्ही इथं काढू राशन ऑफिसला तर याच्या आयुष्यामध्ये हे राशन ऑफिसचे अधिकारी परत या शहराचं राशन जे खातात धारमपोर तर आम्ही एक शिवसैनिक म्हणून ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण जे करतो बाळासाहेबांचं ते आम्ही शंभर टक्के राशन ऑफिसच्या अधिकाऱ्यांना आज आधी सांगतो की आमच्या महिलांचं राशन जर वेळेवेळेला भेटलं नाही भास्करनगर गोवापाडा कुंटवली हे पूर्ण अंबरनाथचं राशन खात आहेत अक्षरच्या गाड्याच्या गाड्या पल्ली करतात आम्हाला सगळं माहिती आहे कोणाला राशन देत आहेत कोणाला विकतायत जर का हे जर त्यांनी थांबवलं था नाही तर इथं अंबरनाथमधून एवढा मोठा मोर्चा होईल तर जो कधी अंबरनाथमधून कधी आयुष्यात निघला नसेल एवढा मोर्चा आणि त्या तोंडाला काळं भातला जाईल या गरिबांचे पैसे जे खातात मी एवढं त्यांना आज विनंती करतो की येणार भविष्यात आमच्या भास्कर